डॉक्टर साहेब, काय नेमकी अ, घटना घडली? आपल्या इथे पन्नास आणि शंभरची अ, नकली नोट अ, अ, आढळली असं आपण सांगितलं, तर काय नेमका घटनाक्रम कसा होता, कुठून आली ही नोट?
सर्वप्रथम नमस्कार. माझे अपर्णा मेडिकल उपजिल्हा रुग्णालय रुग्णालय मूर्तिजापूर इथे आहे. तिथे नेमका गर्दीचा फायदा घेऊन किंवा आपल्या इथे येणारे लोक हे मजबूर असतात किंवा धावपळीत असतात किंवा अर्जंट असतात, त्या निमित्ताने एवढ्या बारकाईने आपण त्या नोटा बघत नाही, जेणेकरून आपलं त्यांना सहकार्य व्हावं या उद्देशाने. पण मात्र या एका महिन्यामध्ये मला नेमक्या तीन दोन पन्नासच्या व एक काल आणि आज मिळून एक शंभरची अशा तीन नोटा मला आल्या, जी मी मागील पन्नासची फाडून फेकून दिली, कुणाला दिली नाही. आजच्या मात्र ह्या मी तुम्हाला दोन्ही दाखवल्या. तर हा प्रकार नेमका बरेच दिवसापासून मूर्तिजापूरमध्ये चालू असावा, त्याचा छडा लागलाच पाहिजे. कारण म्हातारे लोक, लहान मुलं यांना बघूनच ही फसवणूक किंवा गर्दीचा फायदा घेऊनच ही फसवणूक केल्या जाते.
नेमकं आपण आपल्या सी सी टी व्हीमध्ये असेल किंवा काही याचा तपास अ, लावला का, पाहिलं का काही पन्नासची किंवा शंभरची कोणी दिली असं?
हा, मी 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 पाहिले आणि पाहण्याचा प्रयत्न करतोय, पण नेमकी ही शंभरची कोणी दिल्या गेली हा छडा आणखी म्हणजे फुटेजमधून नाही मिळाला. पण यापूर्वीची जी पन्नासची नोट होती ती मात्र एक लेडीज सकाळी सकाळीच नऊच्या दरम्यान लहान मुलांचे डायपर मागायला आली आणि इथे नोट ठेवून निघून चालली गेली. मी तिच्यावर विश्वास ठेवला, पण काही कालाने मला काळांतराने मला लक्षात आलं की ही नोट डुप्लिकेट आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।